आज महिला कार्यरत आहेत. IPS अधिकारी किरण बेदी, पहिली अंतराळवीर कल्पना चावला, आज विशेष सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी, ज्यांच्यामुळे आज मी इथं उभे आहोत, तुम्ही इथं सगळे आहात. मॅडम म्हणतात ते काही चुकीचं नाही. देवधर्म हे आपल्या मनाला संस्कार लावतात, पण ज्या महापुरुषांनी आपल्याला आज इथपर्यंत आणले त्या महापुरुषातली एक महत्वाची व्यक्ती म्हणजे सावित्रीबाई फुले. त्यांच्या त्यागापुढे आपला त्याग शून्यच आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर राज्यघटना आज लिहिली नसती तर कदाचित स्त्रियांचं अस्तित्व आज चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित राहिलं असतं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक हिंदू बिल कोड मांडलेला आहे. त्या हिंदू बिल कोडामध्येच महत्वाचं म्हणजे महिलांसाठी त्यांनी आरक्षण ठेवलेलं आहे. या महान मानवामुळेच आज महिला आरक्षित आहे. आज 50% जे आरक्षण म्हणत आहे मॅडम, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आहे. आणि सावित्रीबाई फुले त्यांच्या संघर्षापुढे आपला संघर्ष शून्यच आहे. त्यांचा संघर्ष पाहावा तेवढा जास्त आहे. झाशीची राणी लक्ष्मीबाई, राजमाता जिजाऊ, सिंधुताई सपकाळ या सर्वांची पुण्याई म्हणजे आज आपण. त्यांच्या अस्तित्वाशिवाय आपलं अस्तित्व शून्य आहे. त्याच्यामुळे प्रत्येक स्त्रीने परमेश्वराची पूजा करा, पण महामानवांची पण पूजा करा. प्रत्येक घरात महामानवांच्या पण फोटो, आपल्याला ज्यांनी इथपर्यंत आणलेलं आहे त्यांच्या पण, त्यांचे निदान आपल्याला जयंती, पुण्यतिथी, त्यांचे पूर्ण नाव, त्यांनी केलेले कार्य एवढं जरी माहीत झालं तरी आपण त्यांचे विचार आपल्यामध्ये आणून जोपासावेत. आज एवढीच मी तुम्हाला महिला दिन विनंती करते आणि पुन्हा एकदा सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.